नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. फायनली भावांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले 500 subscribers पूर्ण झाले आहेत. त्याबद्दल सगळ्यांना प्रेम आणि धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळे सगळं काही झालं आहे आणि जे आपल्या चॅनलला जे प्रेम मिळालं आणि जे सपोर्ट मिळालं ते सुद्धा तुमच्यामुळेच मिळालं आहे. तर असं सपोर्ट राहू द्या. कायम आपण चांगले चांगले ब्लॉग्स, व्हिडिओज वगैरे आपल्या चॅनलवरती टाकत राहू. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवरती करा, जेणेकरून तुम्हाला माझे जे काही मी ब्लॉग्स वगैरे बनवेल ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आणि फायनली मित्रांनो, आपले 1K सुद्धा लवकरच होतील. तर तुमचा असा सपोर्ट राहू द्या, कायम सपोर्ट राहू द्या, जेणेकरून आपण अजून आपले subscribers अजून आपले वाढतील. तर फायनली मित्रांनो, विषय काय आहे तर जे आपले 500 फॅमिली मेंबर्स झालेत त्यांना सगळ्यांना मनापासून आभार आणि प्रेम भावांनो, प्रेम. तर भावांनो, लवकरच आपले जे 1K होतील, तर भावांनो 1Kला एक सरप्राईज आहे. तर लवकरच आपले 1K होणार. तर 1Kला भावांनो जे काही जे सरप्राईज आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल, आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिसेल लवकरच. तर जर चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा, जेणेकरून जो 1Kचा जो सरप्राईज आहे भावांनो तो तुम्हाला समजेल. तर एवढंच सांगायचं होतं, बाकी धन्यवाद. जी मला एक ही 500 सबस्क्रायबर्सची जी मला अचिव्हमेंट मिळाली भावांनो, ती माझ्यासाठी खूप मोठी आहे आणि मला अजून पुढे देखील मला गेन करायचे आहेत, अचिव्हमेंट अजून मला पुढे देखील करायचे आहे. तर ते देखील तुमच्यामुळेच होऊ शकतो. तर असं सपोर्ट राहू द्या आणि आपण भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. फायनली चला, बाय, टाटा.